नमस्कार शेतकरी मित्रांनो, e pik pahani रब्बी हंगाम 2025-26 करिता आपल्याला कशा पद्धतीने करायची व याचे फायदे काय असणार आहेत, तर याविषयी संपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, e pik pahani करण्याचे फायदे म्हणजे e pik pahani केल्यानंतर आपल्या सातबारावर आपला जो काही पिकाची जी काही नोंदणी असते ती नोंदणी झालेली असते. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला नाफेडवरती आपली नोंदणी करायची असते, आपल्याला सरकारी काट्यावरती आपला जो काही हरभरा चना जो आहे किंवा इतर पिके जे आहेत ती आपल्याला विकायची असतात, त्यावेळेस आपल्याला त्याचा उपयोग होतो. आणि दुसरी म्हणजे आपल्याला जो काही आपण पीक विमा भरलेला असतो त्यासाठी आपल्याला पिकाची जी काही नोंदणी आहे ती आपल्या सातबाऱ्यावर असणे गरजेचे असते. तर e pik pahani कशा पद्धतीने करायची आहे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आपल्या मोबाईलमधील जे काही आपलं e pik पाहणीचं ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी स्लाईड करायचं आहे. एका साईडला आपला जो काही मोबाईलमधील दाखवत आहे ते पेज साईडला एका ढकलायचं आहे.
आज सकाळी लवकर चालू झाली.
या ठिकाणी भूमी विभागामध्ये आपलं जे काही महसूल विभाग आहे तो या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे.
जरा जास्त
यामध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी संकेतांक जो पाठवला आहे तो पाठवून आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं जे काही शेतकऱ्याचे नाव जे आहे, खातेदाराचे नाव आहे ते क्लिक करून आपल्याला पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे.
तू तुझ्या मोबाईल म्हणून कर.
त्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. थोडंसं ॲप्लिकेशनवरती लोड असल्यामुळे ॲप्लिकेशन जे आहे ते स्लो चालत आहे, परंतु तुम्ही स्टेप बाय स्टेप जी प्रोसेस आहे ती करून घ्या. आता या ठिकाणी पीक माहिती नोंदवा या पर्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो काही खाते क्रमांक आहे, गट नंबर आहे तो या ठिकाणी टाकून तुम्हाला हंगाम जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. पेरणीसाठी क्षेत्र उपलब्ध जे आहे ते टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला कोणत्या पिकाची जी काही नोंदणी करायची आहे तो पीकसुद्धा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला स्प्रिंकलर जे काही सिंचन साधन वगैरे जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुमची पेरणीचा दिनांक वगैरे टाकून घ्यायचा आहे.
बंद झाली मोटर.
त्यानंतर पुढे जा पर्यायावरती क्लिक करून सबमिट, आता या ठिकाणी हे प्रिव्ह्यू चेक करायचं आहे.
4 वाजले.
त्यानंतर तुमचा जो काही गट नंबर आहे तो गट नंबरमध्ये जायचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला याचा फोटो जो आहे तो या ठिकाणी क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक दुसरा एक फोटो या ठिकाणी क्लिक करायला सांगेल, तो सुद्धा फोटो तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचा आहे. आता या ठिकाणी मी दुसरा फोटो क्लिक करून घेतो. आता या ठिकाणी थोडंसं तुम्हाला GPSचा कधी कधी आपल्या मोबाईलचा इश्यू असतो, त्यामुळे इश्यू सांगू शकतो, परंतु शक्यतो आपल्या गटाच्या सेंटर भागामध्ये जाऊन आपल्याला जी काही e pik पाहणीचा फोटो आहे तो या ठिकाणी काढायचा आहे. आता या ठिकाणी प्रिव्ह्यू चेक करा, यामध्ये चुका काही होऊ नये म्हणून एकदा पुनश्च एकदा माहिती पूर्णपणे चेक करा आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करून तुमची जी काही माहिती आहे ती साठवली जाईल. पिकाची माहिती चेक करा, यामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दुरुस्ती करा आणि नष्ट करा एक ऑप्शन आहे. जर काही चूक झाली असेल तर दुरुस्त करा आणि तुम्हाला जर पेरा मांडायचा नसेल तर तुम्ही नष्ट करा या पर्यायावरती सुद्धा टाकू शकता. तर ही होती आजची आपली माहिती व यामध्ये तुम्हाला काही तर जर यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व अशाच अपडेटसाठी व अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.